वयोवृद्ध महिलेची जबरदस्तीने चोरी करणाऱ्या आरोपीस अटक करून स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूरच्या पथकाने नऊ लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये नव्वद ग्रॅम वजनाचे सोन्याचे दोन चिताक व गुन्ह्यात वापरलेली स्प्लेंडर मोटरसायकलचा समावेश आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कारवाई केली. चालू व मागील वर्षी राधानगरी तालुक्यातील सावर्डे पाटणकर व चक्रेश्वरवाडी येथील साठ ते पासष्ट वर्षीय महिलांच्या गळ्यातील सोन्याचे चिताक मारहाण करत जबरदस्तीने चोरले गेले होते. या गुन्ह्यांमध्ये सीसीटीव्ही नसल्याने तपास अत्यंत आव्हानात्मक होता. चोरट्याने रेनकोट परिधान करून ओळख लपवण्याचा प्रयत्न केला होता. पथकातील अंमलदार संजय कुंभार व सागर माने यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी नामदेव शिवाजी पाटील, वय चौतीस, राहणार चक्रेश्वरवाडी, लक्षतीर्थ वसाहतीजवळ स्प्लेंडर मोटरसायकलवरून फिरत असल्याचे निष्पन्न झाले. पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या नेतृत्वाखाली सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आले. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिल्यानंतर विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने गुन्ह्यांची कबुली दिली. पुढील तपासासाठी आरोपीस राधानगरी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.